या भावामुळे मला सगळे कुटाने करावं लागू राहिले, नाही तर काय. <laughs> छोट्याशा कामासाठी डीमार्टमध्ये यावं लागलं. जे काम आहे ते इथं एंट्री गेटलाच आम्हाला नारळ भेटलंय. घ्या भाऊ. जड पाणी पाहिजे फक्त आपल्याला, जड काम करायचं एकच आहे.
कापड
त्याला मी कुठे आहे?
कॅशर.
कॅमेरा धरला. अरे आडवा आडवा नारळ झालं काम.
कॅशर
एकच घ्यायचं ना?
एकच बस नाही तू
ते जाऊ दे बरोबर. एकच घ्यायचं ना?
एक मला विरोबाला एक एक तुला द्यायला तुला द्यायला एक.
हा एक फोडायला घे. हा पळे ठेव दे, एकच घे चल.
अरे विरोबाला ना मला द्वारकामध्ये ठेव.
हा चल. हे आता नारळ घ्यायचं ते फायनल झालेलं आहे. बिल करतोय माणूस आमचावाला. मस्त. आता तीन नारळ घेतले. आता त्याला त्याच्या एक दोन गुंठ्यात जागेत पाणी पाहिजे त्याला, म्हणून शहाणा तिथं आता आलेला आहे, बिल करतोय. दिवाळी म्हणजे ज्यावेळेस गर्दी होती त्यावेळेस पूर्ण काउंटर चालू होती. ओके चलो <laughs> बस आहे, आपल्याला आता निघायचं आहे.
हेल्मेट आलेलं आहे आपल्याला, आता निघायचं आहे.
हेल्मेट आलेला आहे. भाऊनी मला बोलवलं एका कामासाठी, लावतो दुसऱ्या कामाला. पोचलोय त्याच्याकडं, आता चाललोय आता या छोट्या प्लॉटमध्ये. खास त्याला भेटायचं पण होतं आणि आता तिने आले आले मला वेगळं पण काम काढलं. म्हणले काम कर आता तुझं पहिलं ते काम करून घेऊ आणि मग आपण आपलं भेटणी गाठी करू. अरे हां, हा माझा मित्र निलेश येवले.
हो हो जय साईनाथ.
ओम साईराम. तू आता हैदराबादला काही जाणार?
हैदराबादला संध्याकाळी जायचं आहे पाच वाजता.
बुक केलं? तिकीट बुक करेल?
हां,
मजा आहे तू. किती किती गुंठ्याचं आहे?
एक गुंठ्याला थोडीशी कमी.
एक गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो. आपल्याला त्याच्यात पाण्याचा पॉईंट शोधायचा आहे. आता नारळ घेऊन चालायचं आहे. पहिलं आपण मित्रांनो, उत्तर दक्षिण चाललो तेव्हा पूर्व पश्चिम लाईन आपल्याला भेटलेली. तर आपल्याला काय करायचं होतं, एका गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आपल्याला क्रॉस काढायचा आहे. क्रॉस म्हणजे कसा, आपल्याला दोन लाईनी भेटल्या पाहिजे, महत्त्वाचं ते. आता आपण हे फक्त टेम्पररी त्याला चेक करून देतोय, त्याच्यानंतर फायनल पॉईंट नंतर होणार आहे. पण आता फक्त एकच आहे, नारळाच्या साहाय्याने आपण हा पॉईंट कसा चेक करायचा आहे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आलो होतो मी त्याला खास भेटायला, पण व्हिडिओच्या माध्यमातून नारळाच्या साहाय्याने पॉईंट कसा चेक करतो, मी साहित्य काहीच आणलेलं नाही. फक्त आता आम्ही डी मार्टमध्ये गेलो आणि नारळ घेऊन आलेलो आहे. तर आपण काय करणार, नारळाच्या साहाय्याने पॉईंट निघतो की नाही निघतो हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आता तुम्ही तर बघितलं सुरुवातीचं की आपण कशा पद्धतीनं ज्यावेळेस उत्तर दक्षिण फिरतो त्यावेळेस आपल्या पूर्व पश्चिम लाईन आहे, हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. कॅमेरा सरळ कर थोडा, इकडं तिकडं नाही, असा. तर आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे तुम्हाला, आताच्या व्हिडिओमध्ये पण दाखवून देतो. म्हणजे खूप सोपी ट्रिक असते, असं काही नाही काही अवघड आहे याच्यात. एकदम सोप्या पद्धतीनं फक्त नारळ आपल्याला प्रॉपर ह्या पद्धतीनं धरायचं आणि आपल्याला चालायचं. आता आपण काय करायचं, उत्तर दक्षिण चाललेलं आहे, त्याच्यानंतर पूर्व पश्चिम चालायचं, म्हणजे आपल्या उत्तर दक्षिण लाईन निघाली म्हणजे आपला पॉईंट फायनल होईल. तर आपल्याला जी लाईन भेटली ती चांगली स्ट्रॉंग भेटलेली. आणि आपण ॲक्च्युली त्यांनी काय केलं, पत्र्याचं जे बॉर्डर करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये आता पॉईंट शोधायचा. इकडे काही गचपाच काही भीती नाही ना?
नाही नाही काही नाही.
हां, काही नाही.
काही नाही, डायरेक्ट बिंदास.
पुढं चाल थोडं दमादम नंतर. मित्रांनो, ज्यावेळेस चालतो त्यावेळेस ना काय करायचं, म्हणजे आपण ज्यावेळेस शिकतोय त्यावेळेस थोडं दमादमन चालायचं आहे, जेणेकरून आपल्याला ती लाईन शोधायला सोपी जाते. म्हणजे आपल्या पायाखालून लाईन निघून गेली नाही पाहिजे. इकडं करी कॅमेरा <laughs> मागं पाहून घे एकदा, तुझं पाठीमागून उभं राहिलं तरी चालेल. गॅस पण पाहून घे काही कर इकडं, बस बस तिथंच उभं राहा, हल्लो. इथं एक लाईन सापडलेली आहे आपल्याला. ॲक्च्युली एवढ्या पाण्याची गरज नाही, पण चांगला पॉईंट आहे. आपल्याला पूर्व पश्चिम म्हणजे उत्तर दक्षिण लाईन पण सापडलेली.
तर मित्रांनो, दोन्ही क्रॉस भेटलेला आहे. क्रॉस एका कोपऱ्याला होतोय, मी तो दाखवणार नाही, कारण थोड्या काही गोष्टीची प्रायव्हसी पण महत्त्वाची असते. मी एकदा पॉईंट फायनल करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो मित्रांनो. तर नाराज आहे कसा पॉईंट शोधायचा हे थोडक्यात तुम्हाला दाखवून दिलं. त्याच्यानंतर आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. बाय.
कंपाऊंड वगैरे
अरे पत्र्याचं कंपाऊंडच करून गेली भाऊ प्लॉटला.
ते घेतलं तेव्हाच केलं होतं ते दोन हजार अकरा बारा बारामध्ये.
हां का?
मित्रांनो, आपण पोहोचलो बिरोबाच्या मंदिरामध्ये. बिरोबाच्या मंदिराची अशी खासियत आहे मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात सांगतो मी. शिर्डीत कुठं Borewell point असो, विहीर पॉईंट असो किंवा कुठल्याही मतलब
मित्रांनो, बिरोबाच्या मंदिरामध्ये दर्शन आलेलो होतो मी, तर त्याचं काम आटोपलं निलेशचं आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो होतो बिरोबा मंदिरामध्ये. अरे बागा आला पाय धुवून हा. तर चला आपण दर्शन घेऊ आणि पुढं जायचं आपल्याला.
Borewell point असो किंवा अथवा विहीर पॉईंट असो किंवा कुठलाही महत्त्वाचं काम असो, बिरोबाला कौल लावल्याशिवाय ते काम पूर्ण होत नाही. तर सर्वप्रथम शिर्डीकरांना पहिलं जे बिरोबाला कौल लावावं लागतं, मग ते कामाला सुरुवात करावं लागते. तशी या देवाची खासियत आहे आणि जागृत देवस्थान आहे. जर तुम्ही शिर्डी जर आला तर नक्कीच इथं तुम्ही बिरोबाच्या मंदिराला भेट द्यायची. शिर्डीत कोणाला विचारलं तर तुम्हाला ते तुम्हाला ते ॲड्रेस सांगू देतील ती मित्रांनो तुम्हाला सर्वांना. जवळच आहे शिर्डीपासून फक्त एक चार पाच किलोमीटर अंतरावर बिरोबाचं मंदिर आहे. बिरोबा महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं आणि मी डायरेक्ट माऊली भाऊकडं आलो हेअरकट करायला. तुम्ही बघू शकता माऊली भाऊ आपली हेअरकट करताय, एकदम शांत पद्धतीने आणि सुंदर पद्धतीने आपली हेअरकट करतोय मित्रांनो. हेअरकट केली आणि आम्ही परत आमच्या पुढच्या कामाला इथून निघालेलो आहे. निलेश भाऊकडून आपलं काम आटपलेलं आहे, सगळे काम आपलं झालेलं, आपण शॉली वगैरे घेतलेले आहे. निलेश भाऊला चांगली भेट दिली. त्याच्यानंतर त्याला चार वाजता ट्रेन होती म्हणून मी पटकन त्याला घरी सोडलं. मी पण आता घरी निघालेलो आहे.
नक्कीच मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नये मित्रांनो. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ काय आवडला काय नाही. आपण नक्कीच ते प्रयत्न करणार चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायचा मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.